गेल्या काही दिवसामध्ये पाचशेच्या नव्या नोटांच्या छपाईवरून उलटसुलट चर्चा सुरू आहे. छपाईत चुकलेल्या नोटा बनावट असल्याची चर्चा आहे. म्हणूनच आम्ही या बातमीमागचं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहूया पाचशेच्या नव्या नोटांमागचं व्हायरल सत्य काय आहे.
एटीएमच्या रांगेत तासनतास उभं राहिल्यानंतर जेव्हा दोन हजार आणि पाचशेच्या नोटा हाती पडतात तेव्हा कुणाला बरं नाही वाटणार. पण हा आनंद अनुभवण्यापूर्वी तुम्ही तुमची दोन हजार आणि पाचशेची नोट तपासून बघायला विसरू नका, कारण अनेकांना या दोन्ही नोटांच्या छपाईमध्ये अनेक त्रुटी आढळल्याचं समोर आलंय. सोशल मीडियावर नव्या नोटांबद्दलची माहिती फिरते. रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या नोटेत छपाईच्या अनेक चुका असल्याचं सांगितलं जात आहे. फेसबुक आणि ट्विटरवर या संबंधीचे मेसेजेस अल्पावधीत व्हायरल झाले आहेत. तर बाजारात पाचशेच्या दोन प्रकारच्या नव्या नोटा आल्या असून सरकारनं दिलेल्या नोटांवर विश्वास ठेवायचा कसा असा प्रश्न ट्विटरवरून उपस्थित केला जातोय. काही नोटांवरील गांधीजींच्या फोटोत डोक्याच्या मागे आणि चेहऱ्यावर कमी जास्त प्रमाणात सावली दिसून येते, तर गांधीजींच्या कानामागे लिहिलेला पाचशे मागील एक शून्य कानाच्या मागे छापला गेलाय. काही नोटांमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे शब्द सुरक्षा पट्टीच्या वर छापून आल्याचं उघड झालंय, तर काही नोटांमध्ये सुरक्षा पट्टी हिरव्या रेषेला जोडून आहे, तर काहींमध्ये नाही. नव्या नोटेतील राष्ट्रीय चिन्हात अशोक स्तंभाच्या अलाइनमेंटमध्ये सुद्धा त्रुटी आहेत. नोटेवरील सिरियल नंबरमध्येही चूक दिसून येते. नव्या नोटेच्या कोपऱ्यांवर असलेल्या सफेद पट्टीमध्येही छपाईच्या चुका आहेत.
पाचशे रुपयांच्या नव्या नोटेत छोट्या मोठ्या अशा एकूण आठ नऊ छपाईतील चुका झाल्याचे मेसेजेस सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत. त्यामुळे खरंच पाचशेची खरी नोट कुठली आणि खोटी कुठली याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. तर दुसरीकडे मात्र छपाईतील चुका काढून पाचशेची खरी नोट खोटीच आहे असा दावा काही लोक सोशल मीडियावर करत आहेत.
या संपूर्ण प्रकारावर आरबीआयनं स्पष्टीकरण दिलंय. घाईघाईत प्रिंटिंग केल्यामुळे छपाईच्या काही चुका झाल्यात, पण या नोटाही लोक व्यवहारात वापरू शकतात. जर एखाद्या नोटेबाबत शंका असेल तर ती नोटही आरबीआयकडून बदलून देण्यात येईल. त्यामुळे नव्या नोटेत छपाईची काही चूक तुम्हाला आढळली तर घाबरायचं कारण नाहीये, कारण तुम्हाला मिळालेली नवी नोट व्यवहारातही वापरता येऊ शकेल. शिवाय अगदीच गरज पडली तर या संशयास्पद नोटा आरबीआयकडून बदलूनही मिळणार आहेत. Bureau report, A B P Majha.